काय म्हणतात ते उडदाची डाळ आणि भाकर.
हं.
आणखी काय म्हणतात का ते उडदाच्या डाळीला काय तर म्हणतात ना.
मिसळीचं वरण.
मिसळ.
बऱ्याच वेळेपासून चालू होतं की काय काम करतो, कुठं काम करतो.
हं, हं. बरोबर आहे ना?
हां, तर आजच्या व्हिडिओमध्ये ते सांग.
मी सर्व.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
दाखव.
आणि आपल्या व्हिडिओमध्ये आज सानू आलेले आहे, म्हणजे सानिका. आणि इकडं मेहंदी काढलेली, तुझी मेहंदी दाखव.
पाहू दे, पाहू दे, पाहू दे मेहंदी, पाहू दे मामाली मेहंदी.
मेहंदी कुठे काढली तू? का किती छान दाखवते मेहंदी.
हा, तर बघा नाव आहे मस्त, सानू काढलेलं आहे छानसं. आणि इकडं फुल काढलेलं आहे, पण फुल दोन मिनिटासाठीच असते, लगेच खराब होते.
हं. कोण दिलं तुला काढून?
कोण काढला?
सानू, कोण दिलं काढून?
कोणी काढला?
कोणत्या हातून दिला?
चॉकलेट फोडून पाहिजे तिला.
फुल कोण काढला?
आत्याने सांग, आत्यानं.
कोणत्या हातून दिलं तुला काढून?
I know, I know, I know, I know.
हम्म, आतून काढलं म्हणते. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय तर सांगणार आपण, आज काय सांगणार आहे तुम्हाला समजणारच आहे. आणि इकडं चालू आहे सानू चॉकलेट वगैरे खाणं. काय करताय किचनमध्ये?
भाकर करते.
भाकरी.
हं. हातावरची नाही करताय बरं.
मग
<laughs> पोलपाटवरची.
अच्छा, ते थापटून
हं. हातावरची शिकणार मी, शिकायला वेळ लागणार आहे.
वेळ लागणार आहे.
हं.
तर किती वेळ लागणार?
शिकवतील नाही मला. <laughs>
असं आहे सध्या थापट ठुपट करूनच चालू आहे.
हं.
आणि भाकरी पण केलेलं आहे इकडे. किती केलेलं आहे का?
तिघाला तीन केलेले आहे, एक एक्स्ट्राची केली आहे.
अहो, ही गोळी विक्साची आहे ना राधा? ही गोळी विक्साची आहे ना?
हम्म,
हो, खाईन.
चालेल का?
तिखट लागेल ते खाणार नाही. विक्स चॉकलेट असेल ते.
टाकून देते.
हो, तिखट लागेल विक्स चॉकलेट.
थोडंसं करते.
हा, तर असं मस्त आहे. आणि भाकरीसोबत काय केलेलं आहे?
फोडून देऊ का?
उडदाचं वरण. कढी करायची उडदाचं वरण.
उडदाचं वरण.
हं.
तर इकडे चालू आहे, कशा करताय का बा? थापून केलेलं आहे ना,
हो, थापटून.
आता वाटते काय जमलं नाही आहे. आणि पुन्हा इकडे तुटत आहे वाटते.
नाही नाही, कशी काय तुटणार?
तुटणार नाही का?
नाही.
येते का पण भाकरी?
हो मग.
जळाली जळाली.
नाही जळाली.
येते पण खरंच भाकर.
हो मग. बरेच वेळ उडदाचं, उडदाची डाळ.
डाळ कशाची केलेली आहे? उडदाचं वरण आहे.
हं.
तेच राहिलं होतं, डबल एकदा सांगितलेलं आहे.
भाकरसोबत तेच असते ना.
आणि विशेष असते आज रविवार आहे.
हं.
आणि काय म्हणतात ते उडदाची डाळ आणि भाकर.
हं.
आणखी काय म्हणतात का ते उडदाच्या डाळीला काय तर म्हणतात ना,
मिसळीचं वरण.
मिसळीचं.
मिसळीचं तर म्हणतातच.
उडदाचं वरण खाशील तर खा, नाही तर टेमलत जा असं म्हण आहे.
<laughs>
पण उडदाचं वरण खरंच हां असं काहीतरी म्हणतात.
उडदाची डाळ खाशील तर काय?
कारण आधी खूप हे होतं, उडदाची डाळ आणि भाकरी करत होते तेव्हा एवढं राहत होतं.
हं. पहिलेच्या काळात आणि ती डाळ पण वेगळीच लागायची.
हां, पहिल्याच्या काळातमध्ये की नेहमी हां नेहमीच राहत राहत होतं ते आणि विचार पण होते.
हं.
आणि असं जर म्हटलं काय केलं जेवायला तर उडदाचं वरण भाकर हेच उत्तर राहत होतं पहिले जास्तीत जास्त.
हं.
आणि खरंच पण खूप चांगलं जेवण असते, पौष्टिक असते.
हो.
त्याच्यामुळेच ते मन पडली पडली होती तेव्हा उडदाचं वरण खासाल तर खा, नाही तर टेमलत जा असं काहीतरी मन पडलं होतं. त्याच्या हिशोबाने आज केलेलं इकडे राधिकानं मस्त उडदाचं वरण भाकर. तर आता भाजी वगैरे दाखवणार आहे थोड्यातच. आणि पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये सांगायचं, आज काय तर सांगणार आहे तुम्हाला ज्याची तुम्ही कमेंट करत होती खूप दिवसापासून, खूप दिवसापासून कमेंट चालू होती की आम्हाला तुमच्याबद्दल काहीतरी सांगा, तुम्ही कुठे काम करता तर तर तेच आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
हो, हो. बरेच जणांची कमेंट्स.
तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. उडदाचं वरण फोडणी देऊन चालू केलेलं आहे. काय काय घेतलं त्यामध्ये सांग ना सर्वांना, का तसंच टाकतं पहिले? अरे एक वेळेस सांग, सर्वजण पाहतात आपला व्हिडिओ.
डाळ घेतला आणि ठेचा काढून घेतलेला आहे मिक्सरमधून, लसूण वगैरे पेस्ट करून, कोथिंबिरी, कढीपत्ता, टोमॅटो चिरून घेतलेला आहे.
हां,
ते थोडंफार होऊ द्यायचं.
तेलामध्ये.
हो.
आणि इकडे काय वरण आहे.
वरण केलं आहे. हं.
आणि आता ते रताळ पण काढले होते ना तू?
हो, आहेत ना.
अच्छा, तर ते उकडून केलेले आहे.
हो.
उपास वगैरे असेल मतलब, उपास वगैरे नाही आहे, सहज केलेलं आहे आज असं म्हणणं.
नाही ते हं.
तर आता हे कशाचं वरण आहे?
उडदाची डाळ.
उडदाची डाळ.
हं. वरणच नाही केलं.
बराच वेळ झाला आपल्या व्हिडिओमध्ये.
हो.
इकडे चालत सर्व. आणि पाहिलं असेल इकडे टमाटा पण घेतलेला आहे.
हां.
आणखी काय घेतलेलं आहे?
कढीपत्ता, लसूण, कांदा. कोणी मसाल्याचं फ्राय करतात. साधंच हा फिक म्हणजे साधंच केलेलं आहे.
फक्त आता तडका द्यायचा आहे. नाही इकडे का बरं उठलेलं सांगत कोणी आहे मग?
काय सांगू तिला, उडदाचं वरण करा समजत नाही का?
<laughs> पहा बरं.
काही सांगतो तो, काही सांगायला आता.
अरे काहीतरी आपलं दुसरं सांगायचं आज व्हिडिओमध्ये.
काय सांगायचं?
सांगायचं की नाही
सांगायचं व्हिडिओमध्ये सांगायचं ना?
सांगायचं?
हं.
सांगायचं.
नका सांग नका सांगू.
खूप लोकांची खूप दिवसाची कमेंट आहे की की तुम्ही काम काय करता,
बरोबर आहे.
हा, सांगायचं ना मग काय काम करतो ते.
हं.
सांगायचं का कुठे काम करता हे तर सर्वांचं.
सांगायचंच का पण?
सांगून द्यायचं, कामाशिवाय मार्ग आहे का मग? काम तर करावंच लागते ना.
हो.
हो.
काम तर काहीतरी काम करावंच लागते ना पोटासाठी.
हो, बरोबर.
मग पोट भरासाठी तर काही ना काही करावंच लागेल ना.
हो. तर इकडे खेळून आलेला आहे आताच श्लोक. श्लोक नमस्कार कर.
नमस्कार.
दिवसभर नुसतं खेळायचं आहे ना, आज सुट्टी असली तर शाळेचा दिवस आज सुट्टी आहे ना त्याला, म्हणून काढला नसेल.
शाळेचा ड्रेस नाही काढला वाटते आज.
किती पण.
हो ना.
आणि विनय कुठे आहे ना? बाहेर खेळतच आहे तो पण. झालं इकडे भाजी काय करताय म्हणजे आता काय टाकत आहे त्यामध्ये?
नाही, चालू आहे ना.
मसाला टाकायचा थोडा थोडा मसाला टाकायचा आणि चटणी टाकायची.
मसाला, चटणी आणि मस्त बनणार आजचं
हो. खमंग खमंग उडदाचं.
उडदाचं वरण, खमंग होईल. सोबत भाकरी पण आहे, त्याच्यानं आणखी मजा येईल खायला.
कुठं चाललो काका? वावरात.
हो, तू येतो का वावरात?
हो.
वावरात कशाला यायचं तुला?
मी पण येणार. जाऊ आपण सर्वजण.
वावरात येणार?
मी पण येणार.
अरे बा, पहिल्यांदा आज म्हटलेलं वावरात येणार म्हणून, नाहीतर लवकर तयारी होत नाही इकडं. वावरात नाव काढलं तर म्हणते नंतर जाऊ नंतर जाऊ, आता दोन दिवस जातात पण तरीच काही जाणं होत नाही.
जाऊ ना सर्व. टिफिन घेऊन जायचं का?
चार जण जाऊ.
कारण हे चालू आहे एक ते दोन दिवस आधीपासून चालू आहे राधिकाचं, वावरात जायचं वावरात जायचं. म्हणजे ॲक्च्युली माझं होतं पण ते आज तयार झालं होतं, पण आज कसं काय मूड झालं का नाही यायचं म्हणून.
जाऊ ना.
आणि श्लोकचं म्हणणं आहे की मी पण येणार. कशाला येणार आहे तू? काय खायचं तुला वावरात नाही?
गव्हाचा हुरडा भाजून खा, भाजून खाऊ आपण.
गव्हाचा हुरडा
उंब्या उंब्या
भाजून उंदे
उंब्या, गव्हाच्या उंब्या.
ते मुंडे.
आता आठवलं त्याला, काय खायचं म्हणते ते?
<laughs>
ते मुरले पिकले का?
टेंभुर्णी आलेच का?
टेंभुर्णी आहे, पिकले, पिकत आलेले आहे. हो, सध्या थोडेफार कच्चे आहेत आणि नंतर पिकणार आहे. तर टेंभुर्णीचा व्हिडिओ पुढचा येणारच आहे, जेव्हा आपण शेतात वगैरे जाऊ. टेंभुर्णी काय असतात तर तुम्हाला दिसणार आहे, कारण थोडेसे हां या टायमालाच येतात ते टेंभुर्णी वगैरे.
बी असते असतात त्याच्यामध्ये.
चला चला इकडे मस्त मस्त वा सुगंध येत आहे भाजीचा, आहे ना?
हो, छान बनला,
छान बनला.
पण मीठच विसरलं ना.
तर मग आणखी वेळ आहे, टाकलं टाकता येते.
हो.
संभार पण राहिलेला शेवटी टाकायचं.
हम्म.
पण बाकीची डाळ का बरं ठेवली एवढी?
टाकायची ना ते थोडंफार होऊ द्यायचं पहिले.
थोडं थोडं घ्यायचं आहे का?
हम्म. नंतर ते व्यवस्थित होते.
तेच तर बाकीचं काय झालं. जायचं का मग शेतात?
जाऊ ना.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये जर गेलो तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे ते शेतामध्ये गेल्याला, कारण तिकडचं जे आहे सर्व प्रोग्राम, जसं की गहू, हरभरा, गव्हाच्या उंब्या, सैद पण झाडाची आहे, सैद झाड झालं ते पण दाखवणार आहे आहे तर ते पण येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये.
सहज कुठे आहे का? हो, आई सांगत होते ना.
म्हणजे आपले जास्तीत जास्त शेतातले आणि असे ग्रामीण भागातले व्हिडिओ असल्यामुळे ते येतात.
काका इजू अजू काकाला मला दिसलं आम्ही गेलतो
शत शक्यतो दिसतच नाही. कुठे दिसलं?
कुठे दिसलं होतं?
त्या गोंदाच्या झाडाखाली.
लय मोठा आहे का?
बरेचसे राहतात. आता गोंदाच्या झाडाला असतात, काही काट्यामध्ये असतात.
हो.
हा.
आणि गोंदांच्या झाडाला माहिती आहे का तिथं जिथं आपण फुलोरा वगैरे आणला,
थंडीनं पडतात ते.
हा.
हो.
त्याच्यानंतर तिथं जेवण केलं आपण, त्या झाडाला मोठा आगेमो लागलेले.
हा ते बाप्पा जाऊ नको वर काही.
बापरे.
एवढं मोठं आगीमो लागलेला आहे की काय काम.
आगी मऊ वेगळं आणि मोह वेगळं.
हां, मोहोळ वेगळं.
हो का? मोह काय?
आगेमोहाची मासे खूप मोठी असते
हां.
हम्म तेच असते.
आणि ते जर डसलं ना तर नाही, जीव जाण्याची पण शक्यता असते
भेंगोटीसारखी.
मग
बापरे!
जास्त खूप साऱ्या डसल्याचं.
ते काटा निघत नाही ना
हं.
खूप पॉयझन असते, विष असते आजच्या अंगामध्ये.
अंगात असला की.
तर असं आहे.
किती लोक मरते त्यानं आगीमुळे.
हो ना.
उन्हातनी खूप हे असते घातक, जास्त असतात ते.
उन्हाळा.
साध्या मोहरला काही होत नाही. तर असं आहे मित्रांनो, सध्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच सांगायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला तेच सांगायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच वेळेपासून चालू होतं की काय काम करतो, कुठं काम करतो.
हं, हं. बरोबर आहे ना.
हां, तर आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगा.
म्हणजे सर्व व्हिडिओ बघितले सर्वांनी, तर काय काम करता, काही नाही, हे कोणाला माहितीच नाही ना.
खूप जणांच कमेंट होते.
हं. कुठला जॉब आहे, काय
तर ॲक्च्युली माझं काम आहे सरकारी दवाखान्यामध्ये, कारण हां जॉबमधलं चालते, पण सरकारी दवाखान्यात जसं की सर्व उपचार मोफत होतात तिथं.
जॉब आहे.
म्हणजे जसं बाळाचा जन्मापासून तर सरकारी हॉस्पिटल असतात, तिथं जॉब राहते माझा. तर आज
बऱ्याच जणांचे कमेंट्स होते ना, सांगायला पाहिजे ते.
हां, तर असं आहे मित्रांनो. तर शेवटी तुम्हाला तुमचा प्रश्नाचं आज उत्तर भेटणार आहे. आणखी बाकीचं आहे बरंचसं, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये राहणार आहे.
हो.
हा व्हिडिओ असा इथंच होता, आज संपलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा
सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.
आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.